नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा ऑक्टोबर नंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि पंधरा ऑक्टोबर नंतर जो बदल बाजारभावात होणार तर याच्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पंधरा ऑक्टोबर नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून आवडला तर कृपया एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये भाव का बदलणार, किती बदलणार आणि बाजारभाव पातळी कुठून कुठपर्यंत पोहोचणार. महत्त्वाचा सवाल हा पण आहे की पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव वाढणार की मग घटणार. आपल्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तर आज देणार आहे की पंधरा ऑक्टोबर नंतर जो बदल होणार आहे याच्यामध्ये बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार. पहिल्यांदा तुमची भीती घालवतो की पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव वाढणार की घटणार, तर शंभर टक्के पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव वाढणार आहे, घटण्याची शक्यता नाही. म्हणजे तुमचं जे शरीर या ठिकाणी थरथर कापायला लागले, तुमचा जो बीपी वाढलाय तो थोडा कमी होईल, टेन्शन घेऊ नका, घाम पुसा आणि निवांत मनाने व्हिडिओ बघा की पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभावात प्रचंड बदल होणार, पण भाव शंभर टक्के वाढणार, कमी होण्याची अजिबात शक्यता इथं नाही.
मग बाजारभावामध्ये जो प्रचंड बदल होणार, तर हा बदल का होणार, कसा होणार आणि बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार समजून घ्या. तर बघा मित्रांनो, मी नेहमी सांगायलो मागच्या पंधरा दिवसापासून की अमेरिकेमध्ये काय झालंय की व्याजदरात जी कपात झाली त्याच्यामुळं काय झालंय मित्रांनो की सीबॉटवरती आपल्याला बाजारभाव वधारताना दिसायला लागलाय. तुम्हाला सांगतो, याचा इम्पॅक्ट आणखीन आपल्या देशांतर्गत बाजारात आलाच नाही आणि हा जो इम्पॅक्ट आहे तो आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर दिसणार आहे आणि याच्यामुळे पंधरा ऑक्टोबर नंतर जो बाजारभाव आहे तो आपल्याला कमीत कमी शंभर ते दोनशेची तेजी दाखवणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर नंतर सरकार हमी भावावरती जी खरेदी सुरू करणार आहे याचाही सकारात्मक परिणाम होणार आणि या सर्व परिणामामुळे तुम्हाला सांगतो पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव वाढणार. शिवाय परतीच्या पावसानं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जे नुकसान केलंय याचा सुद्धा परिणाम होऊन पंधरा ऑक्टोबर नंतर शंभर टक्के भाव वाढणार आणि वाढला तर आश्चर्य वाटायला नको. मग हा पण प्रश्न साहजिक आहे की मग पंधरा ऑक्टोबर नंतर जो बाजारभाव प्रचंड बदलणार तर किती रुपयांनी वधारणार. तर बघा मित्रांनो, जे अपेक्षित आकडेवारी माझ्यापर्यंत पोहोचले त्यानुसार कमीत कमी दोनशेची आणि सध्याच्या कंडिशनला जास्तीत जास्त तीनशेची तेजी येणार आणि बाजारभाव पातळी पंधरा ऑक्टोबर नंतर शंभर टक्के पाच हजाराच्या भावाला गवसणी घालणार. मग अशा परिस्थितीत पाच हजाराच्या भावावर विक्री करायची अथवा नाही करायची या प्रश्नाचं उत्तर मी मागच्या व्हिडिओत दिले तरी सांगतो, पाच हजाराच्या वर भाव गेला पंधरा ऑक्टोबरच्या नंतर तिथे काय करायचं मित्रांनो, आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं सोयाबीन विकायचं. मी समजतो की तुमच्याकडे समजा एक आपण पकडले चाळीस थैल्या आहेत, तर तुम्ही दहा थैल्या पंधरा ऑक्टोबर नंतर विका. गरज जास्त पैशाची तर वीस थैल्या विका आणि पुन्हा राहिलेला माल तुम्ही दिवाळीनंतर मग नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये विक्री करा. याच्यामुळे काय होईल की भविष्यात पाच हजाराचा भाव साडेपाच हजार झाला, तुम्हाला वाटलं बरं झालं मी तेव्हा काही ना काही माल शिल्लक ठेवला, आता मला भाव वाढून भेटला आणि भाव गेल्या वर्षी सारखा पाच हजारहून पुन्हा साडेचार हजार समजा आला तर वाटेल की बा बरं झालं तेव्हा विकलं होतं, माझं काम पण त्या ठिकाणी ॲडजस्ट झालं आणि माझं नुकसान टळलं. म्हणून कोणी तीस मार्खान तुम्हाला रेट सांगेल पंधरा ऑक्टोबर नंतर एवढा आणि दिवाळीला एवढा, असं नाही होणार. रेट मे बी थोडे बहुत प्लस मायनस होतील, परंतु भविष्य कसं आहे याच्याबद्दल अंदाज देता येतो, पण भविष्यात भाव किती राहणार याची गॅरंटी देता येत नाही. म्हणून कोणावरच अवलंबून राहू नका आणि पंधरा ऑक्टोबर नंतर एक टप्पा विक्री करा, बाकी मग आपण दोन तीन टप्पे करून विकले तरी काही हरकत नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता ज्यात मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की पंधरा ऑक्टोबर नंतर देशात बाजारभाव का, किती आणि कसे वधारणार आणि बाजारभाव पातळी कुठून कुठपर्यंत पोहोचणार, भविष्यात बाजारभाव कसा राहणार या ठिकाणी सोयाबीनचा, याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.